नमस्कार, मी रेनल पांडे. तुम्ही पाहत आहात swiftnliftmedia. उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर राहणाऱ्या मुलांना शिक्षणाचे दरवाजे होणार खुले. बीएमसी उभारणार सिग्नल शाळा. पुण्यात 28 वर्षीय तरुणाने पोलीस चौकीत स्वतःला जाळून घेतले. सोसायटीत झाली होती मारहाण. mumbai पालिकेच्या 5 रुग्णालयांसाठी नवीन प्रकल्प. शून्य कचरा होण्याच्या दिशेने पहिले पाऊल. पीक विमा अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी. योजनेत सुधारणेसाठी समितीची नियुक्ती. सोशल मीडियावर ड्रग्ज विक्री करणाऱ्या तरुणाला ठाण्यातून अटक. लाखोंचा माल जप्त. मॉरिस वाचला असता बंदूक जाम झालेली, पण ते ट्रेनिंग कामी आलं. तपासातून नवीन माहिती समोर. भारतीय कुस्ती महासंघावरील निलंबन मागे, आता तिरंगाखाली खेळता येणार. भारतीय महिला हॉकी संघाची कसोटी. प्रो हॉकी लीगमध्ये आज नेदरलँड विरुद्ध लढत. बदलापूर पनवेलला गती. वर्षभर प्रतीक्षा संपणार. बोगद्याचे काम पूर्ण. 859 इमारतींना परवानगी नाकारली. mumbai विमानतळ परिसरातील आस्थापनांबाबत प्राधिकरणाचा निर्णय. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.